दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरातून गोवंश कत्तलीच्या दररोज नवनवीन घटना उघडकीस येत आहे. काही केल्या गोवंश तस्कर व गोवंश कत्तल थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच आता जुने Nashik परिसरातील कथडा भागातून गोवंश जप्त करण्यात आले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की जुने Nashik परिसरातील कथडा भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानालगत असलेल्या पाण्याच्या टाकीखाली चार गोवंश जातीचे जनावरे जप्त करण्यात आले असून कोणत्याही परवानगीशिवाय बेकायदेशीररित्या या ठिकाणी कत्तल करण्यात येत होती. या संपूर्ण प्रकरणाची माहिती नागरिकांनी पोलिसांना कळविल्यानंतर माहितीच्या आधारे police पथक घटनास्थळी पोहोचले. बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांनी या प्रकरणाबाबत पोलिसांना माहिती दिली असल्याने या कार्यकर्त्यांना मारहाण देखील करण्यात आली असल्याचं देखील समोर आलंय. या मारहाणीत एक कार्यकर्ता जखमी असून त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा तपास police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, भद्रकाली police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police पथक करीत आहेत. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, Nashik.